नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
सर्व तीर्थ निवृत्तीच्या पायी त्र्यंबकेश्वर येथे 14 तारखेला यात्रा भरत आहे आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून पायी दिंड्यांचं नाशिक शहरामध्ये आगमन झालेलं आहे.
माझे माय बापे बरे नाही माझे माय बापे बरे गेले, माझे माय बापे बरे नाही गेले.
कुठे रे? नाही, कुठे गेली? कुठे गेले का? सकाळी तर गेलो तिकडं. कुठे रे? नाही, कुठे गेली? कुठे गेले का? सकाळी तर गेलो तिकडं.
माझे माय बापे बरे नाही माझे माय बापे बरे गेले, माझे माय बापे बरे नाही गेले.
पायी चालून दमल्यानंतर भाविक सावली बघून थांबत आहे आणि या ठिकाणी अनेक अन्नदाते अन्नदान देखील करत आहे. असंच एका रसवंतीवर रस पिण्याचा आनंद घेताना.